नमस्कार, मी doctor Shivani Karwade, soil scientist, Materra India private limited. तर आज आपण Well recharge म्हणजेच विहिरीचे पुनर्भरणबद्दल जाणून घेणार आहोत. तर आपल्याला माहीत आहे की शेतीमध्ये पाणी हे खूप महत्त्वाचे असते, कारण पाण्याद्वारेच जमिनीला आणि पिकांना जो आहे पोषक तत्वांचा पुरवठा होत असतो. तर काय होतं की पावसाचं पाणी जमिनीमध्ये मुरत नाही, त्याच्यामुळे शेत कोरडी होतात आणि त्याचप्रमाणे विहिरीमध्ये पण पाणी मिळत नाही आणि त्या कोरड्या होतात. तर त्यासाठी आमच्याकडे एक सोपा उपाय आहे, त्यालाच म्हणतात विहीर पुनर्भरण. तर विहीर पुनर्भरण म्हणजे पावसाचे पाणी जे आहे ते वाचवणे आणि ते जमिनीत मुरवणे, जेणेकरून जी भूगर्भातील पाण्याची पातळी आहे ती वाढेल आणि त्याचमुळे विहीर जे आहे ते वर्षभर आपल्या पिकांना पाणी देत राहील. तर हे Well recharge किंवा विहिरीचे पुनर्भरण करण्यासाठी एक एकदम सोपी प्रक्रिया आहे. त्यासाठी आपल्याला विहिरीजवळ 3 बाय 3 फूटचा खोल खड्डा खोदायचा आहे आणि पाणी गाळण्यासाठी त्यात 3 थर घालायचे आहेत. तर तळाशी मोठे दगड टाकायचे आहेत, नंतर बारीक चुरी टाकायची आहे आणि मग सर्वात वर वाळू किंवा रेती टाकायची आहे. या खड्ड्यात पावसाचे पाणी पाईप किंवा नालीद्वारे आणायचे आहे. पाणी हळूहळू जमिनीत मुरल्या जाईल आणि तुमची विहीर त्याच्यामुळे भरत राहील. आता आपण जाणून घेऊया की या विहीर पुनर्भरणाचे काय फायदे आहेत. तर यामुळे काय होतं की पावसाचा पुरेपूर फायदा होतो. विहिरीचे पाणी बराच काळ आपल्या पिकांसाठी, शेतीसाठी उपलब्ध असते आणि त्याच्यामुळे आपल्याला सिंचनाची पण चिंता जी असते ती कमी होते, कारण आपल्या विहिरीची जी पातळी आहे पाण्याची ती वाढलेली असते. त्याचप्रमाणे पाण्याच्या पातळीत पण वाढ होते आणि ही एक अतिशय पर्यावरणपूरक पद्धत आहे, ज्यामुळे आपल्या जमिनीला किंवा विहिरीला किंवा आपल्या वातावरणाला कुठला पण धोका किंवा ऱ्हास होत नाही. तर विहीर पुनर्भरण हा एक अतिशय सोपा उपाय आहे की ज्यामुळे मोठा परिणाम आपल्या शेतीमध्ये होणार आहे. आता आपण प्रत्येक शेतकऱ्याने आता आपली विहीर पुन्हा जिवंत करण्याची वेळ आली आहे. तर चला आपण सर्वजण मिळून पावसाचे पाणी जमिनीत परत मुरवूया, जेणेकरून आपल्या भावी पिढ्यांना पाणी मिळेल आणि शेती आणि जीवन वाचेल. तर आपण यामध्ये एक ब्रीदवाक्य म्हणू शकतो, विहीर पुनर्भरण करा, आजच आजच पाणी वाचवा आणि उद्याचे पीक सुरक्षित करा. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी Materra यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि लक्षात ठेवा, स्वस्थ माती फायद्याची शेती.